नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर. पण असं काय घडलंय की ज्यामुळे आजपासून संपूर्ण राज्यात पाऊस कमी होणार आणि पुन्हा एकदा राज्यामध्ये मुसळधार पाऊस कधीपासून सुरू होणार? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाचे अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पावसाचा जोर. पण असं काय घडलंय मित्रांनो की ज्यामुळे आजपासून संपूर्ण राज्यात पावसाचा जोर कमी होणार आणि मग आपल्या या पावन मायभूमीमध्ये पुन्हा एकदा पाऊस कधीपासून जोरदार सुरू होणार? या प्रत्येक प्रश्नाचा आता घेऊयात अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाबाचा पट्टा जो आता उत्तर दिशेला सरकलाय, ज्यामुळे मित्रांनो उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या असणाऱ्या राज्यांमध्ये पाऊस जोरदार कोसळत आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो की हा असणारा कमी दाबाचा पट्टा जो उत्तर दिशेला सरकलाय त्याच्यामुळे बाष्प हे उत्तर भारताकडे जातंय आणि त्याच्यामुळे आपल्या या पावन मायभूमीमध्ये या ठिकाणी आपल्याला बाष्प पोहोचताना दिसत नाही. आणि असणाऱ्या महत्वाच्या कारणामुळे आता आजपासून संपूर्ण राज्यात पाऊस कमी होणार आहे. लक्षात घ्या की कुठं कुठं म्हणजे कोकणात अधूनमधून सरी, विदर्भात अधूनमधून सरी आल्या तर लक्षात घ्या या हलक्या सरी येता याचा आणि पावसाचा काहीही संबंध नाही. आणि जो जोरदार पाऊस आहे मित्रांनो तो आपल्या राज्यात सुरू होणार आहे एकोणीस सप्टेंबर पासून. म्हणजे आता सात दिवस आपल्या राज्यामध्ये पाऊस हा उघडीप देणार आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो जी शेतीतील काम आहे ती करून घ्या, कारण सात दिवसानंतर आपल्याकडे अतिवृष्टी होण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्यात शंभर टक्के कमी होणार पाऊस आणि हा जो पाऊस आहे तो एकोणीस सप्टेंबर पासून पुन्हा एकदा राज्यात सुरू होणार आहे. तर मित्रांनो ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट होती की आता सध्या पाऊस उघडणार आणि एकोणीस सप्टेंबर पासून पुन्हा एकदा पाऊस सुरू होणार. तर ही असणारी संपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.